नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत राजगडावरील बालेकिल्ल्यावर. राजगडावरील या बालेकिल्ल्यावर तुम्हाला शिवाजी महाराजांच्या राजवाड्याचे अवशेष बघायला मिळतील. महाराष्ट्राचा अभिमान असणाऱ्या दुर्गराज राजगडाने आणि येथील प्रत्येक वास्तूने आपल्या महाराजांना जवळून पाहिले असेल, त्यांना अनुभवले असेल. त्यामुळेच येथील वास्तूत प्रवेश करताना एक बोर्ड देखील लावलेला आहे, तो म्हणजे सदर वास्तू शिवरायांच्या वास्तव्याने पावन झाली आहे, तरी वास्तूत प्रवेश करताना आपली पादत्राणे ही बाहेर काढून वास्तूचे पावित्र्य राखावे. राजगडावरील सर्वात उंच असलेले ठिकाण म्हणजे हा बालेकिल्ला. तर दुर्गराज राजगडावरील या बालेकिल्ल्याशिवाय अनेक महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल ट्रेक गिल्स याला तुम्ही एकदा नक्की भेट द्या.